काही लोकांना तरी
बल्लाळ साहेब, सरपंच साहेब, सरपंच इथले आमचे एक एक लाईन लावा. चला साहेब म्हणलं साहेब पाच अर्धा तास वेळ लावू द्या, लेकरा सोबत आहे तर म्हातारे बाय आहेत.
सर्व सर्वांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे उजव्या बाजूला आणि सर्वांना या ठिकाणी जे काही साडेचोळीचं गिफ्ट आहे ते सर्वांनी घेऊन जायचं आहे.
तिकडे जा, तिकडे मधात जा, मधात जा.
पासून
कोणी उठायचं तिकडल्या म्हणजे पलीकडल्या महिला उठू नका, पुढून मिळणार नाही तुम्हाला, इकडे मंडपात यावं लागेल.
ज्यांचे
पलीकडल्या बाहेरच्या महिलांना मंडपातच यावं लागेल, इकडूनच जावं लागेल. त्या लिंबाखालच्या भगिनींना इकडे येऊ देऊ नका, नम्र विनंती. हा, आमचा आवाज वाढवण्याचं कारण म्हणजे आम्ही सुद्धा तुम्हाला तुमची व्यवस्था करण्याकरता आम्ही सुद्धा
हॅलो घेतलेले हा.
चला निघू द्या, बस करा, बस करा, आता लाईन करू नका, तेवढ्या जाऊ द्या, कोणी येणार नाही, दुसरे कोणी येणार नाही. बाहेरचं लिंबाकडच्या महिला मंडळी, दोन्हीकडच्या महिला मंडळी अशा क्रॉस मध्ये या, मधातून या.
दादा बोला.
Ladaki bahin कुटुंब भेट पण सुरू करा.
हो दादा, आजचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही आदिवासींच्या पाड्यांवर जातोय आणि तिथल्या कुटुंबांना पण आम्ही भेट देणार आहोत. सोलापूरमध्ये सुद्धा आम्ही अगदी दोन दिवसापासून सुद्धा भेट सुरू केली आहे आणि आज हा कार्यक्रम संपल्यावर मी, बाबूरावजी आणि सगळे पदाधिकारी मिळून.
आपला पुढे आताही आपण आशीर्वाद देत आहे, पुढेही आपला आशीर्वाद जो आहे तो असाच कायम राहील अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो. कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आज इथे उपस्थित झालात, नाहीतर आपली उपस्थिती इथे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झाली नसती. त्याचबरोबर बाबूराव.
महिलांना विनंती करा, उठू नका, पण इकडल्या मंडपात उठू नका.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी Maharashtra तल्या तमाम महिलांना Ladaki bahin योजना सुरू केलेली आहे. त्याच धर्तीवर आमचे सुद्धा एक छोटे कार्यकर्ते म्हणून प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल आहे असे महिलांचे मेळावे घेऊन मुख्यमंत्री माझी Ladaki bahin सन्मान सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे आणि प्रत्येक महिलांना पंधराशे रुपये मंथली महिना एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मिळालेलाच आहे. तरी सुद्धा आम्ही सुद्धा साडेचोळी देऊन त्यांचा सन्मान सोहळा साजरा केलेला आहे. एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
सर्व मतदारांना मिळतील का? सर्व मतदार मतदारसंघात.
आता जे आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहतील आम्ही काही घरी नेऊन देणार नाही कोणाच्या, परंतु जे या सन्मान सोहळ्याला येतील त्यांचा आम्ही सन्मान करणारच आहोत. आमच्याकडे पक्ष भेद जात भेद कुठलाही काही नाही.
साहेब, एखाद्या आमदाराने कृषी कार्यालयावर मोर्चा काढावा.
अतिशय चुकीचं आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास हे सुद्धा Nanded ला येऊन गेले आणि त्यांनी तत्काळ सरसकट सर्वे करण्याचे शंभर टक्के आदेश दिले.
एवढा असून सुद्धा म्हणजे त्यांना आता काय म्हणावं, माझ्याकडे शब्द नाही. परंतु मोर्चा काढतात म्हणजे ज्यावेळेस मुख्यमंत्री सरसकट घ्या म्हणतात, ज्यांचं नदीपात्रात बुडालं शंभर टक्के नुकसान झालं त्याचं शंभर टक्के घ्या आणि बाकीच्या सत्तर ते ऐंशी टक्के घ्या असे मुख्यमंत्रीचे सूचना असून सुद्धा काही वेडे लोक मोर्चा काढतात. ते म्हणजे माझ्यासाठी यांच्या लोकांसाठी शब्द नाही.
आज मुख्यमंत्री सन्मान सोहळा ठेवला, महिलांनी साडी वाटपाचा कार्यक्रम. आज अक्षरशः महिलांची गर्दी होती, काय भावना आहे काय?
खरं तर तुम्ही बघताय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही ब्लॉकबस्टर हिट ठरलेली आहे. या योजनेमुळे Maharashtra तल्या प्रत्येक बहिणीला प्रचंड आनंद झालेला आहे. माननीय बाबुरावजी कदम साहेब यांच्या पुढाकारातून आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज Nanded मधील हिमायतनगर आणि इथल्या मराठा येथील महिलांना साडी चोळी देऊन त्यांचा सन्मान होतो. तुम्ही बघा की एका बाजूला माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे बाबुरावजी कदम असतील, आम्ही महायुती असो, महिलांचा सन्मान करतोय, तर दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण योजनेमुळे पायाखालची वाळू सरकलेले विरोधक महिलांचा अपमान करतायत. हे सावत्र भाऊ ही योजना बंद पाडण्यासाठी कोर्टामध्ये गेले, हे सावत्र भाऊ या योजनेला भीक म्हणाले. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुमची सख्खी बहीण जेव्हा तुमच्या मनगटावर राखी बांधते आणि तुम्ही तिला ओवाळणी देता, त्याला तुम्ही भीक म्हणाल का? उद्धवजी, रश्मी वहिनी आमच्या दीड लाखाची साडी नेसतात म्हणून तुम्हाला दीड हजाराची किंमत कळत नसेल, पण जिच्या घरचं राशन दीड हजारामध्ये येतं ना, त्या बहिणीला दीड हजाराची किंमत माहिती आहे. कारण हा फक्त पैसा नाहीये, अनुदान नाहीये, तर ही भावाची ओवाळणी आहे. त्यामुळे Maharashtra च्या बहिणी आपले लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत आणि त्यांनाच परत मुख्यमंत्री करणार आहेत.
काही विरोधक म्हणतायत की ही लाडकी बहीण योजना नसून लाडकी खुर्चीसाठी योजना चालू केली, काय वाटतं तुम्हाला?
भाऊ, झालंय असं की विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी, कारण मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. विरोधक घाबरलेले आहेत. त्या विरोधकांनी मला सांगावं, जेव्हा एसटी मध्ये अर्ध तिकीट माफ केलं तेव्हा कुठली खुर्ची, कुठली होती निवडणूक? कुठलीही निवडणूक नसताना महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट केलं आणि त्यामुळे नुकसानीत असलेली एसटी सुद्धा परत नफ्यामध्ये आली. जेव्हा लेक लाडकी लखपती योजना सुरू केली आणि स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी प्रत्येक जन्माला आलेल्या मुलीला एक लाख एक हजार रुपयाची योजना जाहीर केली, तेव्हा कुठलीही निवडणूक नव्हती. अरे योजना करण्यासाठी ना मनगटामध्ये धमक असावी लागते आणि काळजामध्ये गोरगरिबांच्यासाठी प्रेम आणि दया असावी लागते, जी आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे. हे बाकीचे फक्त फेसबुक लाईव्ह करत खोके आणि कंटेनर बोलू नये.
पक्षनेते म्हणतात की माझं बरे
आणि
आजपर्यंत राहणार.
बाईक बोलायचं जमत नाही.
खरं तर या विरोधी पक्षनेत्यांनी आधी जाऊन राहुल गांधीला जबाब विचारावा, जे आरक्षण बंद करायचं म्हणतायत. विरोधी पक्षनेत्यांना इतका पोटशूळ उठलाय की ते लाडक्या बहिणींची योजना बंद व्हावी असं म्हणताय. मग लाडक्या बहिणी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी तर जाहीर केलंय की जर परत महायुतीचं सरकार आलं तर या दीड हजाराचे आम्ही तीन हजार केल्याशिवाय राहणार नाही. कारण यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता ही भारताची संस्कृती आहे. आणि आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा शिकवलंय की ज्या देशात महिलांचा विकास होतो तोच देश विकसित होतो. कामगिरी जर दमदार असली असती तर आज त्यांना मोर्चा काढायची वेळ आली नसती. मला वाटतं की आमदारांनी थोडासा वेळ काढावा आणि आमच्या बाबुरावजी कदम साहेबांच्याकडून थोडीशी शिकवणी घ्यावी की जनतेचं काम हे कसं करायचं असतं. पराभवांना सुद्धा खचून न जाता दुसऱ्या दिवशी कामाला लागणार आहे. आमचे बाबुरावजी कदम कोहळीकरांसारखे नेते हे सच्चे शिवसैनिक आहेत आणि ते फक्त नशिबानं आणि कुठेतरी मटका बसावा आणि लॉटरी लागावी अशा पद्धतीने ते आमदार झाले. जाऊ दे, बिचारांचे जास्त दिवस राहिलेले नाहीयेत, जेवढे उरलेले थोडे दिवस आहेत तेवढे सुखा समाधानात नांदू द्या. त्याच्यानंतर मात्र इथे भगवाच फडकणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेषा.
काही एखाद्या स्वतःच्या ठिकाणी पाच ते सहा हजार महिला येतात.
बाबुरावजी कदम साहेब हे जिंकून आलेले आहेत, हे आजच्या महिलांच्या गर्दीनं आणि महिलांनी आपल्या आशीर्वादातूनच जाहीर केलेलं आहे. कारण बघा भाऊ, राजकारण हे जनतेच्या पाठिंब्यावर होत असतं आणि जेव्हा एखादी महिला खंबीरपणानं भावाच्या पाठीशी उभी राहते ना, तेव्हा त्या माणसाला हरवण्याचं सामर्थ्य कोणामध्येही नसतं. आज एखाद्या छोट्याशा मनाठासारख्या ठिकाणी पाच पाच सहा सहा हजार महिला जमतायत. सकाळी दहा वाजल्यापासून ते आज दुपारचे दोन वाजतात, अडीच वाजतात, तरी सुद्धा त्या महिला थांबलेल्या आहेत. हे फक्त आणि फक्त बाबुरावजी कदम साहेबांच्या आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरचा विश्वास आहे. पुढचे आमदार बाबुरावजी कदमच असणार, यात मला काही संशय वाटत नाही.
माझं नाव निर्मला पांडुरंग मुळेकर, सावरगाव. मला एक मुलगा आहे, चार मुली आहेत साहेब. माझ्या मुलीच्या शेताच्या कामावर गेले ते डिलिव्हरीच्या कामाला पण साहेब. माझा भाऊ आहे, तिकडे कोलंबीला राहतो, ते काही शिकत नाहीत. मला खूप असं वाईट वाटते. ते पैसे भेटले तर मला वाटते की माझा भाऊ आला. हेच माझं एवढं बोलणं साहेब.
आणि काय काय फायदा झाला तुमच्या पैशाचा? काय केलं?
माझ्या पैशासाठी माझ्या मुलाबाळांना झाले सर. माझ्या मुलीचं डिलिव्हरी झाली, माझ्या घर कामाला झाले, संसाराला झाले. माझ्या मदत मला थोडी झाली पैशाबद्दल, थोडा मला आधार पण झाला. आणि माझा मुलगा एक आहे, माझा मुलगा, माझे बालक शेती काम करतात. हे पैसे भेट
आज साडीवाले आले काय वाटतं?
खूप आनंद वाटतो सर, खूप आनंद वाटते. कारण कसं रक्षाबंधनला भाऊ आला नाही, आज तीस वर्ष झालं एक भाऊ येत नाही, भाऊ पण बोलत नाही, मला खूप वाईट वाटते. दोन भाऊ आहेत डॉक्टर, दोन एक भाऊ डॉक्टर आहे, एक भाऊ मेडिकल आहे. वडील माझे लॉकडाऊन मध्ये गेलेले आहे, तरी पण मला खूप दुःख वाटत आहे. एवढंच मला बोलायचं. माझ्या भावाने मला ओवाळणी केली, त्याच्यातच मी समाधान आहे. मीच माझा भाऊ आहे, मी मानतो सर. दोन भाऊ आहेत पण काहीच नाहीत माझे भाऊ. पर्यंत झालं मला कोणीच ओळखू शकत नाही सर. हे म्हणलं तर येत नाही तर तर माझा शिंदे भाऊ मुख्यमंत्री आहे ना, त्यांनी मला खूप आधार दिला, त्यांच्यात मी आभारी आहे. तोच माझा भाऊ आहे आणि मी त्यांचीच बहीण आहे.
तुमचं कोणी कोण भाऊ कर्मचारी आहेत का?
एक भाऊ माझा डॉक्टर आहे, मेडिकल आहे दोन.
तुम्हाला काय मदत काय?
मदत काहीच नाही, घर बांधायला सर, घराला एक रुपया दिला नाही त्यांनी आज. भाऊजाई म्हणली तू आता अधिकार म्हणली आमच्यावर मागायचा, असं म्हणली.
या भावाबद्दल काय वाटतं? शिंदे भाऊ.
भावाने केली ना एवढी मदत साहेब, तीन हजार रुपये दिले ना भावाने.